चिमणी मायची. हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. बघा, सकाळी सकाळी इतक्या लवकर मोटर चालू करायला चालली मी. कांद्यावर पाणी लावायचं आहे सकाळी सकाळी, परत लग्नाला जायचं आहे. त्याच्यामुळं लई लवकर शेतावर लई जीवन अवघड आहे. आता मोटर चालू करणार, एका साऱ्या पाणी लावते, मग माझ्या मुलांना शाळेत सोडायचं, स्कूलच्या बसला, आणि मग घरी यायचं, मग परत घरचं रुटीन चालू. हे बघा, कांदे काढले तिकडं. कांदे काढायला मावळी आहेत, अजून राहिले तिथं काढायचे. आणि हे बघा, हे वावर एक धसायचं राहिले. लय गवत झाले काँग्रेस. कडवाळाचं वावर हे धसायचे, पण टाईमच भेटत नाही. त्याच्यामुळे का आणि सगळं भरणे, एकतर कांदे ते भरायला आलेले सगळे. आणि हे पण लई पाणी पण नाही चालत उन्हाळ्यात दिवसात, लाईटी टिकत नाहीत, लई अवघड आहे. हे बघा, इथं पण कांदे काढलेत. हे बकरावालांचा तळे, परत तिकडचे खालचे काढायचे राहिलेत. इकडं ऊस आहे. हे आमच्या दुसऱ्याच यांचं, बायांचा तिरे ऊस आहे हा. हे बघा, इथं पण कांदे काढायचेत अजून. एक खाली एक वावर आहे, त्याच्यात पण कांदे काढायचे. इथला मधला प्लॉट हे नाही, हे बाहेर खाली कांदे आहेत. हे बघा, हे एक हे कांदे नंतर न लावलेले, पण तरी पण हे दोन वावरं काल मी भरून काढले परवा दिवशी. काही पर सकाळी दिवस उगल्यापासून का दिवस उगलेला एवढा एवढाच दिवस वर आलाय फक्त. सकाळी एवढा स्वयंपाक करायचा, मुलांचं उरकायचं, भरपूर काम असतं बरं. थंडी आज पडली जरा. हे बघा इथं कांदे, हे कांदे त्या दिवशी खुरपलेत. हे बघा इथं थोडंसं बुडकीचं सारा राहिलं, पण त्याला पाणी भरले आता. तर म्हटलं कोका आवडू देत.
हे शेतकऱ्याचं जीवन अवघड आहे. तसं मला काय एवढं ब्लॉगमध्ये काही बोलता येत नाही. हाय असं आहे रियालिटी. चला, व्हिडिओ मार्फत काय एवढं समजत नाही काय काय नाही रानात ते, आहे का? हे का, हे तळ आहे आमचं इथलं. हे झाले. का काय झालं काय माहिती तरी. वायर कट झाली का काय? चर्रकन आवाज आला. लई अवघड आहे शेतकऱ्याचं. गरम झाली वायर. असं कसं केलं इकडे? अख्खी वायरच झाली इथं, भीती वाटते. बरं, बघू चला, हे काय आपल्याला समजणार नाही. शेट आल्यावरती करतील काय करायचं ते. झालंय का काय पाहू आपण. मोटर चालू. दिवसभर गरम होतं वायर, अख्ख्या दिवसभर मोटर चालू आहे. अवघड आहे फार. तू तिला झालंय चालू, झालं चालू, झालंय चालू. सगळेच म्हणत असतील हे ताई कायच्या काम ते करतात, पण हे बघा मित्रांनो, लय काम असतंय हो पार शेतकऱ्याला. मला तर लय असतंय पार एकतर ना.
कुणी करायला नाही ना आमच्या मागं, त्याच्यामुळं ना आम्हाला सगळंच एकटीला करायला लागत आहे फार. मला तर अख्खं तुम्हाला सांगते, आता किती वाजलेत? वाजले असतील 7, 7:15, 7:30, 7:45ला पोरांना नेऊन घालायचं तिथं स्टँडला, तिथून यायचं, पाणी पण भरायचं, त्याच्याबरोबर जनावरांचं खायला काढायचं, स्वयंपाक करायचा, बाकीचं राहिलेला भांडी धुणे सगळं करायचं. आणि त्याच्यात आता तरी कामं नाहीत, नाहीतर कोणाच्या सावडी बिवडी असलं तर जायचं सावडीने, माणसं घ्यायचे तिकडच्या शेतीत गहू कांदे, तिकडं कांदे भरायचे. बघा ना आज किती हे पडले, दुःख पडले, काय सांगा आता. पण हाताला माया हे झालंय. हो का, हे पण कांदे आपले कसे कांदे, हे सगळे एकटीच्या जीवावर चाललेले आहे. भरणी यो इथं तर कॉक पण नाही. हाय हाय, हे बघा इथं अशी गाडवी लाईन गेलेली आहे, ती लाईन आहे ना. हा बघा मोठा मोठा चालत आहे. चल लगेच सेकंद सुद्धा व्हायला नाही घालवायचा. पोरांना नेऊन सोडायचे, आंघोळ्या घालायच्या त्यांना. हो फार आहे ना. इथं बकरवाल्यांचं तळ बसलेलं आहे. एकतर वाघाची इतकी भीती, रात्रीचं भरणं भरायचं म्हणलं लय भीती वाघाची. पण हार नाही मानायची, काही करायचं पण हार नाही मानायची. कधी ना कधीतरी आपला दिवस येणारच आहे. त्याच्यामुळे ना हार मानली का ते माणूस संपला म्हणायचं, त्याच्यामुळे हार नाही मानायची. लय वाद झाले या वावरात. वावर पहिलं नांगरायला पाहिजे.
किती सकाळ सकाळ काम करायला लागते मावळ्यांना. पोटासाठी काय, सगळे पोटासाठी चाललेले आहे. आमच्या इथं शेजारी एक लग्न आहे, त्या लग्नाला जायचं आहे अजून. आता मोटर चालू करून दिले, तेवढा सारा बरोबर पोरांना नेऊन सोडते. का लसूण आहे, लसणात पण गवत झाले जरा. आता हे काही मित्रांनो, चॉकलेट गवत लावले आम्ही जनावरांसाठी खास. हे बघा, हे एवढं हे गेट, हे घर, हे इकडनं बाथरूम. ह्या घरच्या कडेकडे जात होतो आम्ही पहिले, डायरेक्ट जायचो. हात दुखायला लागलाय मोबाईल धरून. हे बघ, पार लय लांब गेट, लय मोठा राऊंड. हे बघा इथं ना असा इथून एक तिकडे जाते. सगळ्या राडा तसंच आहे. बाळानो,
ओय, ऐक ना.
काय रे? देवांश कुठे?
काय?
कुठे देवांश?
ते काय तिकडं?
देवा, इथं कशाच देवा तुला?
जेव्हा काय करताय?
काय करायचं होतं म्हणला?
म्हणलं ती माझी की नाही का ते मॅडम काल पाल आहे ना.